तब्येत ठीक आहे ना तुमची? दुखत नाही ना? त्रास नाही ना? हां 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 सारखं जावं लागत असेल. चालेल, हां चालेल. हॅलो ताई, जयश्री ताई. कल्याणला मी इथे बघा डवाड आहे, या डवाडच्या बाजूला केडे ईस्टमध्ये राहायला, कल्याण ईस्टला. आता किती वाजलेत? साडेसात वाजले, अर्धा तास आहे. योगाला जाऊया आपण सर्व टीम. अशोक साहेब, पब्लिक वाढली ना दादा?
हा, थंडी आहे ना, पब्लिक वाढली.
<laughs>
थंडी आहे, पब्लिक वाढली. आता पब्लिक निघते घरातून बाहेर थंडीमुळे.
हो, गुरुवारी आपल्याला इथे बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. आता बर्थडे नाही, बर्थडे झाला, आता सिल्वर बटन आलंय आपल्याला.
माझा बर्थडे ए माझा बर्थडे
एक लाख सबस्क्राईबर झाले म्हणून सिल्वर बटन आलेलं आहे.
ए माझा बर्थडे.
अशोक साहेबांचा बर्थडे आहे गुरुवारी, त्यांच्याकडे आपल्याला पार्टी आहे मोठी. ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद. Bye bye, thank you so much. तुम्ही लाईव्हला आलात, thank you. खूप सपोर्ट करता तुम्ही, धन्यवाद तुमचं, आभारी आहे मी. आणि असंच सपोर्ट कायम करत राहा. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुम्ही जोडलेले आहात, यूट्यूबच्या टीममध्ये. दीपू, हा आपला दीपू आहे. दीपू, कसा आहेस तू?
ठीक आहे.
दीपू, गुरुवारी आपण बड्डे करू. त्या दिवशी मला फशीप होती, मला वेळच नाही भेटला. मग आता आपण गुरुवारी सेलिब्रेशन करू मस्तपैकी. हां, तू आहे ना, तू ये. आई कुठे? आई, हां आई आली आहे. हां हां चल, ओके बाय. दीपूचा पण ब्रेनचा. अरे सर नमस्कार नमस्कार, कसे आहात तुम्ही?
काय तुम्ही लाईव्ह मध्ये? नमस्कार. बरं आहे.
थंडी आहे का थंडी तुमच्याकडे?
अरे आमच्याकडे थंडी नाही, गरम आहे.
तुमच्या कल्याणमध्ये, तुमच्या <laughs> तुमच्या तुमच्या कल्याणमध्ये थंडी आहे का?
हा, आमच्याकडे गरम आहे. ना, गरम थंडी नाही आहे.
<laughs>
अपना मॉर्निंग कट्टरच्या गरमी आहे.
हा बरोबर. <laughs> आता खेळण्यासाठी आलेले आहेत मस्त रॅकेट घेऊन.
हो, आता खेळण्यासाठी आलो.
आता घाम निघेल, घाम आता पूर्ण खेळून खेळून.
आता खेळायचं. घाम घाम पुरा पाणी पाणी होईल, तरतर होईल.
<laughs> हा <laughs> छान वाटलं तुम्हाला भेटून, मस्त, खूप छान तुम्ही खेळतात, एनर्जी, फुल एनर्जी.
हा हा हा. तुम्ही तुम्ही आम्हाला ते नाही दिला ना, ग्रुपमध्ये टाकलं नाही.
काय हो
हा, आम्ही बघायला पाहिजे ना आम्हाला.
व्हिडिओ ना?
हा हा, ते आपला नंबर घ्या.
हा मी पाठवतो पाठवतो तर नक्कीच. हा तुमचा नंबर घेतो मी, तुमच्या नंबरवर टाकतो.
हम्म. सांगू का?
थांबा एक मिनटं.
हा,
हा, सांगा.
सेवन नाईन
हा, याचं त्यांचा फोटो घेतो ना मोबाईलवरती.
केला, सेवन नाईन केला.
<laughs> एक मिनिट.
यूट्यूब पे डाल दे मेरा दादर का दुकान का प्रचार.
<laughs> हाँ, आपका दुकान है दादर में?
मग समोसे
हाँ हाँ
काय म्हणता?
समोसे कुठे आमचे?
कुठं आणायचे?
तो हरिओमवाला नाही काय त्याचा उशिरा देतो, पण जर लवकर देतो त्याच्याकडे.
हाँ, हरिओम. हाँ नहीं, वो अच्छा देता है, हरिओम वाला बना के देगा, बढ़िया देता है.
मग ह्याच्याकडे पैसे पाठव. हा ब- हे कर, तो ऑर्डर तो ऑर्डर देतो ना,
आपलं काय आहे? हां हां
ऑर्डर दे देगा ना.
पैसे त्याला देतो.
हां हां हाय, नंबर आहे, मी देतो.
मेरा
दे नंबर आहे की जरा दे नंबर दे.
हाय,
एट नाइन टू
ओ जर्मी साहेब.
नंबर आहे, हाय हाय हाय, नंबर आहे.
एट नाइन टू.
नाही, हाय भाई, नंबर आहे माझा.
अच्छा, बना रहा है, बना रहा है मेरा.
हां हां
हाँ,
जयस्वाल साहेब आपल्यासोबत आहेत आणि हर्बल लाईफची कमाल बघा, तब्येत बघा, एकदम अं, तब्येत कमी झालेली आहे, पोट कमी झालं आहे. काय काय झालं हर्बल लाईफमुळे तुमच्या जीवनात?
हर्बल लाइफ में पूरा तबीयत सही हो गया, पैर दुखता था, डायबिटीज़ कम हो गया, पूरा बॉडी दुखती थी, एकदम सही हो गया.
उठने बैठने को तकलीफ था क्या पहले?
और उठने बैठने का भी थोड़ा तकलीफ था, पैर चलने आवाज़ आती, नस में आवाज़ आती थी, वो सब बंद हो गया.
हाँ. अरे वाह!
हाँ,
और ऐसा भी है क्या, एक बार लिया दवाई और मैं महीना भर खाया दो ये सप्लीमेंट, उसके बाद?
महीना में कम से कम चार महीना कोर्स करना चाहिए, मिनिमम चार महीने, तो आठ महीना पिया है.
हाँ.
और शरीर के लिए स्वास्थ्य.